Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Tuljapur तालुक्यातील अणदूर येथील वत्सलानगर येथे दिनांक तीस ऑगस्ट रोजी संत सेना महाराज यांची पुण्यतिथी नाभिक समाज बांधवांच्या वतीने साजरी करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये संत सेना महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन हरिभक्त परायण काका महाराज तोरंबकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. या कार्यक्रमास राजू महाबोले, सुभाष महाबोले, शहापूरचे कंडक्टर सोमेश सोमवंशी, चिवरी उमरगा येथील अप्पा महाबोले, राजू महाबोले, खुदावाडी येथील तुकाराम महाबोले, धनगरवाडी येथील राम घोडके, फुलवाडी येथील राम हांडगे, वारकरी संप्रदायाचे नारायण महाबोले, तानाजी महाबोले, मंगलबाई भुरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर एम बी बिराजदार यांनी आपले विचार व्यक्त केले. तसेच वत्सलानगर अणदूर येथे नाभिक समाज बांधवांच्या वतीने पुण्यतिथी निमित्त कीर्तन, भजन, जागर व गुलाल उधळून सेना महाराजांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून जयघोष करीत विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी राजकुमार गाढवे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मधुकर माने, संतोष क्षीरसागर, पांडुरंग महाबोले, अनिल महाबोले, सदाशिव भुरे, अप्पू भुरे, स्वप्नील भुरे, गोविंद गवळी, प्रवीण महाबोले, संजू महाबोले, प्रभाकर सोमवंशी, प्रदीप आगलावे, अंबादास क्षीरसागर, राम भुरे, राजू मोरे, बबन महाबोले, बाबूराव भुरे, राजू मोटे, मनोज मोटे, पंडित माने, नंदू सुरवसे, सुधाकर भुरे, मधुकर भुरे, चंद्रकांत मुळे, विशाल महाबोले यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सिद्धराम सोमवसे, सूत्रसंचालन भारत महाबोले तर आभार अमोल महाबोले यांनी मानले. या कार्यक्रमास नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.